प्रिय अनन्या बाळा, आज तुझा वाढदिवस. वाढणाऱ्या प्रत्येक दिवसागणिक तुझं यश, तुझं ज्ञान आणि तुझी कीर्ती वृद्धिंगत होत जाऊ आणि सुख समृद्धीचा बहर तुझ्या आयुष्यात नित्य येत राहू. दरीबडची गावचे युवा उद्योजक माननीय श्री सिद्धराया कडाप्पा जामगोंड यांची कन्या अनन्या सिद्धराया जामगोंड, बाळा, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज जामगोंड वस्त्रनिकेतन दरीबडची येथे अमोल डफळे, सहाय्यक निबंधक, जत यांनी भेट दिली. दरीबडची येथील श्री भैरवनाथ High School and Junior College दरीबडचीमध्ये इयत्ता दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या कुमारी स्नेहल विलास कुलाळ या विद्यार्थिनीचा प्रथम क्रमांक व अंकिता गिरीश गुरव या विद्यार्थिनीचा दुसरा क्रमांक आल्याबद्दल जामगोंड वस्त्रनिकेतन दरीबडचीचे प्रोप्रायटर सिद्धरया काडाप्पा जामगोंड यांच्याकडून दोन्ही विद्यार्थ्यांचा अमोल ढपळे, सहाय्यक निबंधक, जत यांच्याकडून सत्कार करण्यात आला व त्यानंतर जत तालुका सहाय्यक निबंधक अमोल डफळे सरकार यांचा सत्कार काडाप्पा गुरुबाळा जामगोंड यांनी केला. खास लग्न बस्ता व अहेराची उत्तम सोय. मिलमधून माल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचतो. त्यामुळे आमच्याकडील कपडे खरेदी आपल्या बजेटमध्ये एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शिवाजी चौक, जॉलीहाल रोड, श्रीकांत बियर बार शेजारी, जामगोंड कॉम्प्लेक्समध्ये. अल्पावधीतच प्रसिद्ध झालेले जामगोंड वस्त्रनिकेतन दरीबडचीमध्ये कायमस्वरूपी सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.